नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकामधील विषय इतिहास यातील धडा 8वा सविनय कायदेभंग चळवळ याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं विधान पहा, लंडनमध्ये डॉट डॉट यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. तर खाली आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत, महात्मा गांधी, खुदाई खिदमतगार, रॅमसे मॅकडोनाल्ड आणि सरोजिनी नायडू. यापैकी आपलं उत्तर काय येणार आहे ते सांगायचं आहे. आणि आपलं उत्तर आहे लंडनमध्ये महात्मा गांधी यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले होते. दुसरा प्रश्न आहे, खान अब्दुल गफार खान यांनी डॉट डॉट या संघटनेची स्थापना केली. आणि उत्तर आहे खान अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली होती. तिसरा आहे, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व डॉट डॉट यांनी केले. आणि उत्तर आहे धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केलं होतं. चौथा प्रश्न आहे, दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून डॉट डॉट उपस्थित होते. आणि याचं उत्तर आहे दुसऱ्या गोलमेज परिषदेला राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून रॅमसे मॅकडोनाल्ड उपस्थित होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे. पहिला प्रश्न आहे, चंद्रसिंह ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने जबर शिक्षा केली. याचं उत्तर सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे पॉईंट 1, 23 एप्रिल 1930 रोजी पेशावर येथे खान अब्दुल गफार खान यांच्या खुदाई खिदमतगार या संघटनेने सत्याग्रह सुरू केला. दुसरा पॉईंट आहे, जवळपास एक आठवडाभर सत्याग्रहींनी पेशावरवर ताबा ठेवला. तिसरा पॉईंट आहे, सत्याग्रहींवर गोळीबार करण्याचा आदेश सरकारने गढवाल पलटणीला दिला. आणि चौथा पॉईंट आहे, गढवाल पलटणीचा अधिकारी चंद्रसिंह ठाकूर याने सत्याग्रहींवर गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने चंद्रसिंग ठाकूर यांना लष्करी न्यायालयाने काय केलेलं आहे, जबर शिक्षा ठोठावली होती. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा पहा, सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. याचं उत्तर सांगायचं आहे. आणि उत्तर आहे पॉईंट 1, मिठाच्या सत्याग्रहानंतर संपूर्ण देशभर विविध कायदेभंगाच्या चळवळी सुरू झालेल्या होत्या. दुसरा पॉईंट आहे, सोलापूरमध्ये 6 मे 1930 रोजी कामगारांनी हरताळ पाळून मोठा मोर्चा काढलेला होता. तिसरा पॉईंट आहे, सोलापूरच्या कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याच्या दिलेल्या आदेशात शंकर शिबदारे यांच्यासह अनेक सत्याग्रही मारले गेले होते.
चौथा पॉईंट आहे, या संघटनेने संतापलेल्या कामगारांनी रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती यांच्यावर हल्ले केले. त्यामुळे सरकारी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सोलापुरात सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केलेला होता. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न तिसरा पहा, पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा निष्फळ ठरली, याचं उत्तर सांगायचं आहे आणि उत्तर आहे पॉईंट 1, 1930च्या दरम्यान भारतात कायदेभंग आंदोलन तीव्र झाले होतं. दुसरा पॉईंट आहे, भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नांचा विचार करण्यासाठी इंग्लंडचे प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी लंडनमध्ये गोलमेज परिषद बोलावली. तिसरा पॉईंट आहे, या परिषदेला विविध राष्ट्रीय पक्ष व संस्थानिक यांचे प्रतिनिधी उपस्थित होते, परंतु राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. चौथा पॉईंट आहे, राष्ट्रीय सभा ही संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करणारी संघटना असल्याने तिच्या अनुपस्थितीत कोणतेही निर्णय घेणे सरकारला अशक्य झाले, म्हणून पहिल्या गोलमेज परिषदेतील चर्चा ही निष्फळ ठरली होती. चौथा प्रश्न आहे, गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले आणि याचं उत्तर आहे पॉईंट 1, गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. पॉईंट 2, परिषदेनंतर प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. पॉईंट 3, त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आला. पॉईंट 4, स्वतंत्र मतदारसंघाच्या या तरतुदीमुळे हिंदू समाजाची विभागणी झाली असती, ही गोष्ट गांधीजींना अमान्य असल्याने त्यांनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहायचे. पहिला प्रश्न आहे, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले, याचं कारण सांगायचं आहे आणि उत्तर आहे पॉईंट 1, मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक असल्याने त्यावर कर लादणे अन्यायकारक होते. पॉईंट 2, मिठाचा सत्याग्रह हा प्रतिकात्मक असून सरकारचे जुलमी व अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा गांधीजींचा मूळ हेतू होता. पॉईंट 3, सरकारने गांधीजींच्या मागण्या फेटाळून लावल्या, यामुळे त्यांनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली आणि याचं उत्तर आहे पॉईंट 1, पहिली गोलमेज परिषद निष्फळ ठरल्याने ब्रिटिश प्रधानमंत्री रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी राष्ट्रीय सभा दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये सहभागी होईल अशी आशा व्यक्त केली.
पॉईंट 2, व्हाईसराय आयर्विन आणि गांधीजी यांच्यात करार करण्यात आला. पॉईंट 3, या करारात भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धतीचा स्वीकार करण्याची हमी सरकारने दिली आणि राष्ट्रीय सभेने सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न चौथा पहा, सविनय कायदेभंग आंदोलनाची पुढील कालरेषा पूर्ण करायची आहे. तर हा तक्ता आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. तर पहिलं काय येणार आहे, 12 मार्च 1930ला काय झालेलं आहे, तर दांडी सत्याग्रहासाठी साबरमती आश्रमातून कूच केली. त्याच्यानंतर 6 एप्रिल 1930ला काय झालं, तर दांडी येथे मिठाचा कायदा मोडण्यात आला. 23 एप्रिल 1930ला पेशावरमध्ये खुदाई खिदमतगार या संघटनेचा सत्याग्रह. त्याच्यानंतर 4 मे 1930ला मिठाचा कायदा मोडल्याने गांधीजींना अटक झाली आणि 6 मे 1930ला सोलापूर येथे हरताळ पाळण्यात आला. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहास या पाठ्यपुस्तकातील धडा 8वा सविनय कायदेभंग चळवळ याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर असेच स्वाध्याय तुम्हाला पुढे पाहायचे असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.